बैल घेतो वय वय रडती का याच्या सकाळचं उठलं का रडत वय वय रडत नाही, पडत नाही.
थोडं देते ना.
झालं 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 झालं, थोडं राहिलं, थोडं राहिलं. झालं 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 झालं. शिवा.
तेव्हा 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 काय?
हे पाय, फोन पाय, फोन पाय, फोन पाय. झालं झालं झालं. थोडं घे, थोडं घे, थोडं थोडं. थोडं घे, थोडं. झालं आता.
नाही तर.
कोणता मंदिर नाही मग.
एकच राहिलं एवढं, नंतर देऊ.
हो.
वॉकिंग केलं.
गोखलं तर सगळं.
नंतर ते एवढं एकच राहिलं. वरती इकडे काढा. ये तू उठ.
ये दे, उठ ना. ए दो, उठ बाय, शाळेच टाइम झाला. कुठे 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 कुठे?
तिचे पैसे भरायचे भाऊ.
कुठे कुठे कुठे? 50 रुपये का?
हा.
चल, जाणार का मग? कुठे जायचंय? आपण तर जातो ना कधी मधी. मोजून जायचंय.
गोल्डन पाहते तुमचे गोल्डन पाहते.
काय काय पाहायचंय का मग? हा.
गार्डन मध्ये.
गार्डन मध्ये काय पाहायचं? गार्डन मध्ये मला चाल, किती मोठं गार्डन आहे, झाडन थेन.
नाही, गार्डन मध्ये जायचं या तुला. पैसे घेऊ.
हा.
पैसे घेऊ.
पैसे कुठून आणायचे पैसे एवढे? किती पैसे लागणार का?
5 रुपये मग?
50 रुपये.
50 रुपये येरूळला जायचे? बापरे, कोणा कोणा कडे आता मग एवढे पैसे.
अरे दादाला विचारलं कॅन आणायची काय म्हणा, कॅन घरीच राहील दादाची.
आणखी
दुधाची घ्यायची काय म्हणतो आणला.
गाडी नेला असं ना आता.
हा.
गाडी.
आपण कोण पे दिली असते ना, तिथंच ना. का दूध घेऊन गेले.
ती या बाबा, ती दादी शोधते का?
घरीच राहते कॅन काय कोणाला पे दिली असते ना.
मग मग बाबाचं गाव आहे जमीन.
फोन केला असता पण दादा.
पप्पा.
हा.
ती नाही का, ती म्हणते का माझ्या बाबाचं गाव आहे.
कोण म्हणे?
दादी शोध.
तिला काय माहित का? तिला काय माहिती? तुझ्याच मामाचं गाव आहे. आवर ना मग, सहलीला जायचंय तर. कधी जायचंय का? हा,
नाही.
आवर ना मग लवकर आवरायचं ना, सहलीला जायचं असल्यावर. मी आवरलो पाय.
नाही आवडलं.
मला जायचंय सहलीला.
नाही.
चल उठ, सहलीला जायचं म्हणलं लवकर उठा लाग मग. चल उठ ना. हा, आवर. सहलीला जायचं म्हणल्यावर लवकर उठा लागत. हम्म? उठ ना. का नाही जायचंय? नाही सहलीला जायचंय का? आवर मग लवकर उठायचं, लवकर आवरायचं, सहलीला जायचंय म्हणल्यावर. मला जायचंय भाऊ, मी तर जाणार आहे भाऊ सहलीला.
नंतर ये.
हम्म? मी एकटा जाऊ का मग? हम्म? मी एकटा जाऊ का? आणि तू?
मी घरी नाही.
एक.
मी घरी.
तू राय घरी, मग मी जाईन बघ. अपन तो जाएंगे फिर सहली को, तुम नहीं आएंगे सहली को.
पण अभ्यास घेना लगेगा.
अभ्यास तो करना पडेगा. सहलीला जायचं म्हणल्यावर अभ्यास कंप्लीट करायला लागतो, माहिती आहे? अभ्यास कंप्लीट मग जायचं सहलीला. अभ्यास कंप्लीट नाही तर मग सहलीला नाही जायचं.
अभ्यास कंप्लीट.
कंप्लीट कर मग.
आणू का? आरून कॅन आण.
सहली को जाने को. आवर ना बेटा.
अभ्यास करते.
होईल नाही.
फोन करायचं ना मग, करून दिलं.
त्याच्यात रंग भरायचे होते.
रंग भरायचे नव्हते का?
भरायचे होते या मी कसं असं केली.
हो का? नाही काही.
दिली या ना त्याच्यामध्ये.
मोजाचे बी आहे. कसं करायचं आहे माहिती आहे का ते?
एक, दोन.
तसं नाही येड. हे बाय, इकडं तीन आहे ना? हा, तर हे एक कलर करायचं, दोन कलर, हे तीन कलर आज करायचे होते. आणि याच्यात चार देईल ना, हे एक कलर, हे दोन कलर, हे तीन कलर आणि हे चार कलर. याच्यात दोन दिले ना, तर हे एक कलर, हे दोन कलर बरोबर आहे. याच्यात पाच देईल ना, एक कलर, दोन कलर, तीन कलर, चार कलर, पाच कलर असं आहे ते. हा, आता याच्यात सहा देईल ना, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, बरोबर आहे. मम्मीनं करून दिले नाही मग.
मीच बाई आता करलेले मम्मी मध्ये का एवढं कर, एवढं कर, एवढं कर. बस एवढं कर, एवढं कर.
हे मिटून टाक आणि इकडं पिवळं कर, मग बरोबर होऊन जाईल सगळं. होईल मग अभ्यास. हा, एवढंच कर.
आवडलं तर बरं होईल ना पटकन.
आवरलं काय का ग? थोडं राहिलं.
मग इकडं बैसून घे करून आवर पटकन.
झालं ना? ते नाही करायचं आहे.
मग असं काम करते ती इकडं बैसून घे ते लिहून आडा नको लावू तिला तिला.
ते नाही करायचं आहे. ते नाही करायचं आहे ना ते पायती पायती नाही म्हणलं तर इकडे समजत का? हे चार लेवल आहे ना, फक्त एक दोन तीन आणि चारच कलर करायचे आहे. दुसरं घ्या आता, दुसरं लिहू. हे राहू दे, हे झालं आता कंप्लीट.
पॅन्ट घाल एकदा लंबी.
हा, हे लिहू. कोणतं बाकी? हे बाकी का? हा, मग हे लिहू. कोणतं बाकी पाय ना हे दे. अरे बा, दोन पानं बाकी आहे दे.
तुम्ही पण झालं ना.
हे दोन पानं आहे, लिहू. घे पटकन पेन्सिल. हा, याच्यातली घे, नाही तर मोठी घे आणि लिहून काढ एवढे दोन पानं पटकन लगेच. ओके मध्ये
ते याची मज्जा मारी बसून.
इथे मार खाशील मार का तू.
ते पैसे देऊ नको सहलीला.
हा हा, अभ्यास नाही करीत तर काय सहलीला पैसे नाही, काही नाही. तिकडं कुठं आता वर लिहू ना, इडून लिहू इडून. आज कुणीकडं नाही लिहू आता. तू पैसे मागे नसते आता सहलीला, मग पाहतो.
पोरी जाते मग पोरी म्हणतात आम्ही हे पाहिलं ते पाहिलं, ही म्हणून हवा हवा बाई मी आले असते बरं होतं ग.
सहलीला पैसेच नाही आता.
नको लिहिते ती करते अभ्यास दे दे मी देईन तिला.
हा, कायची लिहू राहिली? कुडाची कुठं लिहू राहिली ना?
लिहिते ती ते.
काही नाही लिहू राहिली.
मी देईन तिला. अरे बाई कर अभ्यास, मी देते तुला. हवं पटकन.
असं खालून नाही लिहित याचा, वरतून लिहित या लागत.
कॅन्सल करणे सहलीच हो म्हणे.
फोनवरती पाठवून अभ्यास करेल नाही म्हणा.
पाहू राहिले ना त्याची मिस. ये बाय इकडे एक.
मी बोलते.
मग अभ्यास कर ना. वरतून लिहू. मिस पाहू राहिली बरं का भाऊ.
अहो खरंच दिसत बाई खरंच त्याच्यात.
लिहू फटाफट लगे कंप्लीट करून टाकस तेवढं. म्हणून लिहू जा ना, नेसतच लिहू दी. छ छत्रीचा.
शशत्रीच.
लिहू.
शशत्री.
छ छत्रीचा.
शशत्री.
लिहू ना. हा. छ छत्रीचा छ.
शशत्रीच श.
लिहू सगळं कंप्लीट झालं पाहिजे एवढं. हा.
मिसला मी दाखवत.
काय?
मिसला मी दाखवत.